कावेरी नाकवा मुंबईतील वरळीत घडलेल्या हिट अँड रन प्रकरणातील मृत महिला. या प्रकरणाची सध्या जोरदार चर्चा आहे. या दुर्दैवी घटनेत कावेरी यांचा मृत्यू झाला. कावेरी या ज्येष्ठ अभिनेते जयवंत वाडकर यांच्या सख्ख्या पुतणी होत्या. पुतणीच्या जाण्यानं संपूर्ण वाडकर कुटुंबियांवर दुःखाचा मोठा डोंगर कोसळलाय. याविषयी बोलताना अभिनेते जयवंत वाडकर म्हणाले,
कारण का हे बघा, ही आमची जी मुलगी होती ही एकटीच कमवत होती, ही एकटीच जायची, मासे घेऊन यायची, नव दोघं नवरा बायको, आणि ते विकायचे आणि त्यावर त्यांचा उदरनिर्वाह चालायचा. त्यामुळे जे साधन आहे पैसे कमवण्याचं तेच गेलेलं आहे. त्यामुळे त्या मुलीला सरकारी याच्यामध्ये नोकरी मिळाली पाहिजे आणि आर्थिक सहाय्य सुद्धा मिळालं पाहिजे त्यांना. त्यांना आता काय करणार नाही तर ते, असा हा मोठा प्रश्न आहे. त्यामुळे माझी ही मागणी आहे आणि त्याला कडो कठोर ते कठोर शिक्षा म्हणजे एकतर एकशे तीन लावला पाहिजे तिथे, तो लावलेला नाही आहे. जो एकशे तीन हा जो आता नवीन न्यायसंस्थेचा आहे हा ह्याही कलम लावलं पाहिजे असं माझं मत आहे. आणि त्याला फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे. कारण काय पल पर्पजली दाढी काढणं, अमुक करणं, तमुक करणं, टेस्ट करणं दोन दोनदा, हे सगळं वाईप अप करण्याची गोष्ट होती. पुरावा नष्ट करण्याची आहे आणि पुरावा नष्ट करण्याची पद्धतीला सुद्धा आपण चॅलेंज करू शकतो. तर मला असं वाटतं की शासनानं ते करावं. नाही, मी मी तर रोज सगळीकडेच म्हणतोय, हा जो पैशाचा माज आहे, हा सत्तेचा माज आहे ना, हा नष्ट केला पाहिजे.
कावेरी आपल्या पतीसह मासे घेऊन घरी जात होत्या. त्यावेळीच मद्यधुंद अवस्थेत असलेल्या आरोपीनं कावेरी आणि त्यांच्या पतीला जोरदार धडक दिली. तर यातच कावेरी यांचा मृत्यू झाला होता.
तिकडनं एवढं दोन किलोमीटर घेऊन जाऊन नंतर ती गाडी चालत नाही म्हणून त्या तिला बाहेर काढणं आणि पुन्हा रिव्हर्स करताना तिच्या अंगावरून घेऊन जाणं, इतका क्रूरतेने निर्दयीपणाने केलेला हा खून आहे. ही हिट अँड रन केस नाहीच आहे. कारण का ज्यावेळी माणूस आपण साधा उंदीर डॉग आला कोणाला तर आपण गाडी थांबवतो किंवा त्याला वाचवण्याचा प्रयत्न करतो. इथे तर चक्क दोन माणसं पडली होती बोनटवर. माझा भाऊजी बिचारा जंप मारून तो कसा तरी बाजूला झाला, पण तिला घेऊन तो निघून गेला. पण म्हणून म्हटलं ना की आधी पहिली गोष्ट म्हणजे हे बहात्तर तास का गेले, आता त्याला पकडलंय, पकडल्यानंतर त्यांनी दाढी काढली आहे, त्यांनी दोनदा टेस्ट केलं, दोन वेळा टेस्ट केलंय त्यांनी, ते सगळं त्यांनी कबूल केलंय मुलांनी. त्या टेस्ट कुठे झाल्या, का झाल्या, त्या टेस्टच्या ज्या लॅबोरेटरी असतील त्या चेक करा, तिथे त्यांना सगळं काही मिळू शकतं पोलिसांना.
तर यातच कावेरी यांचा मृत्यू झाला. सध्या सगळीकडे या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त केला जातोय. तर कुटुंबियांनी लवकरात लवकर आरोपीला शिक्षा देण्याचीही मागणी केली आहे. mihir shah असं आरोपीचं नाव असून घटनेच्या दोन दिवसानंतर पोलिसांनी mihirला पकडलं होतं. कावेरी नाकवा यांना भावपूर्ण श्रद्धांजली.